कल्याणमध्ये रमजान ईद उत्साहात साजरी, दुर्गाडी किल्ला परिसरात नमाज पठण. आज रमजान ईदचा शुभ दिवस असून कल्याणच्या दुर्गाडी किल्ला परिसरात मुस्लिम बांधवांनी मोठ्या संख्येने एकत्र येत नमाज पठण केले आणि एकमेकांना गळाभेट देत ईदच्या शुभेच्छा दिल्या. रमजानच्या पवित्र महिन्यात उपवास केल्यानंतर आजच्या दिवशी विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येतं. या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर गर्दी असल्याने कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला. कल्याणमध्ये रमजान ईदचा उत्साह मोठ्या जल्लोषात पाहायला मिळत आहे. आज सकाळपासूनच दुर्गाडी किल्ला परिसरात मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने एकत्र आले आणि सामूहिक नमाज पठण केली. नमाजानंतर नागरिकांनी गळाभेट घेत एकमेकांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. रमजान महिन्यात रोजा ठेवत उपवास केल्यानंतर ईदच्या दिवशी मोठ्या प्रमाणात धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. कल्याण परिसरातही विविध ठिकाणी विशेष नमाज पठण आणि सामाजिक उपक्रम राबवले जात आहेत. दरम्यान या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर गर्दी होत असल्याने कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला आहे. पोलिसांकडून विशेष गस्त घालण्यात येत असून सुरक्षेच्या दृष्टिकोनातून खबरदारी घेण्यात आली आहे. कल्याणकर नागरिकांसाठी आजचा दिवस आनंदाचा असून शांततेत आणि उत्साहात रमजान ईद साजरी केली जात आहे.
दिवस आहे तो ईद उल फित्र आहे. एक महिना मुस्लिम बांधव हे रोजा ठेवतात आणि रोजा ठेवल्यानंतर ईश्वराचा शुक्राना म्हणून ईद उल फित्रची नमाज अदा करतायत. आम्ही आमचा सण आमचे सर्व कल्याणवासियांकरिता खूप दुवा मागून पूर्ण करीत आहोत. आमची सर्वांना शुभेच्छा आहे संपूर्ण आमच्या कल्याण शहराच्या शहरियांना. तुमच्या माध्यमातून मला सांगायचं आहे की पोलीस डिपार्टमेंट ही आम्हाला सहयोग करतायत आणि खूप चांगल्या प्रमाणावर आम्ही आमचा सण साजरा करत आहोत. परत एकदा संपूर्ण कल्याणवासियांना माझ्यातर्फे, माझ्या संस्थेतर्फे, मजलिस मुशावरीन मसाजिद अवकाफ तर्फे सर्वांना ईद उल फित्रची शुभेच्छा.